नमस्कार मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. गेवराई मतदारसंघामध्ये नवा चेहरा देणार असल्याची घोषणा शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी पक्षांनी केली आहे. त्यानंतर गेवराईमधून नवा चेहरा कोण, तर पूजाताई मोरे यांचं नाव समोर येत आहे. गेवराई म्हटलं की amarsingh pandit, badamrao pandit आणि लक्ष्मणअण्णा पवार या प्रस्थापित नेत्यांची नावं समोर येत आहेत. मात्र त्यानंतर आता शरदचंद्रजी पवार साहेब यांनी नवा चेहरा देणार असल्याची घोषणा केल्यानंतर पूजाताई मोरे यांच्या नावाला सर्वाधिक पसंती येत आहे. ग्रामीण भागामधून पूजाताई मोरे यांच्या नावाला शिक्कामोर्तब केली जात आहे. गेवराईचा इतिहास पाहिला तर लक्ष्मण पवार हे मागील दहा वर्षापासून सत्तेत आहेत. त्याचबरोबर amarsingh pandit देखील अनेक वर्षापासून सत्तेमध्ये होते. badamrao pandit यांनी देखील त्या ठिकाणी सत्ता भोगलेली आहे. या प्रस्थापित नेत्यांच्या विरोधामध्ये आता विस्थापित नव्या चेहऱ्याला संधी देणार असल्याची घोषणा शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी केल्यानंतर आता ग्रामीण भागातील मतदारामध्ये चर्चा रंगू लागलेली आहे. मागच्या काही वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठे बदल झालेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील गाजलेला आहे. लोकसभेला जर पाहिलं तर आपण मराठा आरक्षणाचा मोठा फायदा bajrang bappa सोनवणे यांना झालेला आपण बघितलेला आहे आणि bajrang bappa सोनवणे यांच्या लढतीमध्ये पूजाताई मोरे यांनी खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. पूजाताई मोरे यांच्यावर शरदचंद्रजी पवारसाहेब यांचा मोठा विश्वास असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आता लोकसभेला नेमकं काय चित्र निर्माण होतं आणि विधानसभेला काय चित्र निर्माण होणार आहे, नक्कीच याचे वेध आता जनतेला लागलेले आहेत. मात्र शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी गेवराईमध्ये नवा चेहरा देणार असल्याची घोषणा केल्यानंतर पूजाताई मोरे यांचं नाव मोठं चर्चेमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. पूजाताई मोरे ह्या अनेक दिवसापासून राजकारणामध्ये आहेत. अगदी कमी वयामध्ये त्यांनी मोठे मोठे आंदोलनं उभ्या केल्यानंतर जनतेचा विश्वास त्यांच्यावरती वाढलेला आहे. त्या पंचायत समिती सदस्य देखील होत्या, मात्र त्यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. राजू शेट्टी साहेब यांच्यासोबत देखील त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, मोठी आंदोलनं केलेली आहेत, शेतकऱ्यासाठी त्यांनी मोठा लढा दिलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा देखील त्यांनी अडवलेला आहे. आपण बघितलं तर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतमालाला भाव भावाची मागणी असेल, त्याचबरोबर पीक विम्याची मागणी असेल, शेतकऱ्यांच्या ऊसाची बिलं थकलेली असतील, अशा मोठमोठ्या पीक कर्ज असेल, अशा मोठमोठ्या मागण्यासाठी त्यांनी मोठी आंदोलनं महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांचं नाव चर्चेमध्ये आहे. विद्यार्थ्याच्या प्रश्नासाठी देखील त्यांनी औरंगाबादमध्ये मोठा आंदोलनाचा लढा त्या ठिकाणी लढलेला आहे. मराठा क्रांती मोर्चामध्ये देखील त्या सक्रिय सहभागी होत्या. या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर गेवराई मतदारसंघामधून पूजाताई मोरे यांना यांना पोषक वातावरण दिसत आहे. गेवराई मतदारसंघामधून लक्ष्मण पवार, विजयसिंह पंडित की पूजाताई मोरे यांच्यापैकी कोण आमदार होणार याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.